फुलाला बघून पण मन सुंदर प्रसन्न होतं या फुलांना बघून. अपराजिता म्हणजे ज्याची कधी हार होत नाही असा. आणि हा भगवान विष्णूंना, महादेवांना खूप प्रिय आहे हे फुल. तर आज माझ्या पूजेसाठी मला माझ्या झाडाची फुलं भेटलेत. उद्या भरपूर सगळ्या कळ्या आल्या बघा इकडे. उद्या भरपूर सगळी फुलं येतील. आणि ते काय झालं, हा मनी प्लांट पण ह्याच्यातच गुंतला आहे. काय बाहेरचं सुंदर असं वातावरण झालं बघा, पक्षी उडतात कसे. थोडंसं ऊन पडलं आहे आज, एवढं पाऊस नाही आहे बाहेर, म्हणजे सकाळपासून होता पण आता ऊन पडलं आहे. तर अपराजिताचं झाड आहे बघा, थोडंसं रोप पडलेलं दिसत असेल मला. 2-4 दिवसापासून याला मी ना फुलीचं पाणी घालत गेले ना, तर भरपूर फुलं लागले त्याला. आज माझ्या पूजेचा कार्यक्रम मस्त अपराजितेचा आहे बघा, कशी छान फुलं आले. त्या बाजूला आलेत कारण इकडे नेट लावलं ना, त्याच्यामुळे वेल बाहेर जायला जागा नाही. आले ना झाडाला खूप छान वाटतं. इकडे गुलाबाला पण कट करायचं, कट केल्यानंतरच त्याला फुलं येतात, तर अजून आले नाही आहेत. तुळस पण माझी बऱ्यापैकी सुंदर झाली अशी. वेलाला भरपूर उद्यापर्यंत पण, उद्या पण येतील. आता 4-8 दिवस लगातार फुलं येतील याला. तर आता आपण ही फुलं काढून घेऊया मस्त अशी. छान वाटतं आपल्या स्वतःच्या झाडाची फुलं तोडून देवाला व्हायची. मला वाटलं तर मला दुसरा वेल आणून लावावा लागेल ॲक्च्युली, पण नाही झालं तसं. माझ्या प्रयत्नांना यश आलं. नमस्कार, शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आता आज संडे आहे. संडेची सकाळ बघा एकदम शांतता आहे सोसायटीमध्ये मस्त. संडे असल्यामुळे सगळे उशिरा उशिरा उठतात. तर आज माझी देवपूजा लवकर होणार आहे. तर माझ्या झाडाची फुलं मी तुम्हाला अगोदर दाखवलीच आहेत, त्याने मन प्रसन्न झालं. मी छान अशी पूजा करून घेणार आहे, मग सगळ्यांच्या नाश्त्याची तयारी करणार आहे. तर आजची संडेची सुरुवात झाली. हा संडे मी सांगते तुम्हाला, पण माझा व्हिडिओ येईपर्यंत मला मंडे होईल, ट्यूजडे होईल, काय होईल माहिती नाही. एनिवेज माझी ही बडबड चालूच राहणार. तुम्ही थोड्या वेळापूर्वी मी दाखवत होता, ऊन होता ना, तेव्हा किती पाऊस धरला, एवढा पाऊस पडतो, एवढा पाऊस पडतो, बापरे बाप, एवढा भरलाय पाऊस, जसा अगोदरचाच पाऊस आहे. आणि आता मी पनीर ग्रेव्ही बनवणार आहे. तर पनीर ग्रेव्हीसाठी मी बघा कांदे भाजून घेते, बॉईल करून घ्यायचे, पनीर धुवून घ्यायचं. बाकी इकडे खडे मसाले येणार आहेत. बाकी सगळे झाले आमचं जेवण. साहेबांना जायचं आहे मीटिंगला सोसायटीच्या. अग्निदेवतेला हा ठेवत असते आम्ही, काळ संध्याकाळ अग्निदेवतेला एक तरी घास ठेवायचा, अशी माझी ताई सांगते आणि आई बी सांगते, म्हणून मी दररोज ठेवते. बरेच जण विचारतात कशाला ठेवते, कशाला ठेवते. फटाफट मी ग्रेव्ही बनवते आणि कशी मी बनवते तशी प्रत्येक गृहिणी आपलं काम कमी करण्यासाठी किंवा लवकर होण्यासाठी काही ना काही आयडिया लढवतच असते. पण प्रत्येकाने एकमेकाचं बघून काही कमी होत असेल, जास्त होत असेल तर मी तर करते बाबा. मला कोणाचं आवडलं की हा ही शॉर्ट फॉर्ममध्ये होते, पटकन होणार आहे, तर मी करून घेते. तर म्हणून मी शेअर करते. बाकी सगळेजण आपापल्या पद्धतीनेच बनवतात, ज्याला जसं इझी वाटतं तसं ती बनवणार. तर मी टमाटर बॉईल करून घ्यायचे असे. कसं ह्याचं साल निघतं, ऑइल लावलं ना की ह्याचं आपोआप वरची जी स्किन आहे ते आपोआप बाजूला होते. मग त्यामुळे आपलं पनीर कट करायची केवढी हौस आहे बिचाऱ्याला.
इथे मी कांदा टमाटर सगळं घालून घेतलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी लसूण टाकून घ्यायची आपल्याला, 2-3 काळी मिरी, लवंग 2, जास्त पण टाकू शकता पण आम्हाला तिखट. जिरा भरपूर असा जिरा टाकायचा आहे. धणा पावडर, धणा पावडर टाकलं तर मी कोथिंबीर यूज नाही करणार. मस्त ताजीची ग्रेव्ही करून घ्यायची. छान अशी ग्रेव्ही रेडी झाली आपले, मस्त कलर आला. चला मी ऑइल अगोदरच टाकून घेतले. मस्त ऑइल झालं आहे गरम, तर ही ग्रेव्ही टाकून घ्यायची. भाजून याच्यासाठी घ्यायचं की मग नंतर कच्चवटपणा असतो ना तो कांद्याचा टमाटोचा, त्यामुळे मसाला जर चांगला नाही झाला तर कच्चवटपणा लागतो. म्हणून बॉईल करून घ्यायचे कांदे वगैरे टमाटर छान. इथे पण आपल्याला छान असा हे मसाला भाजायचा आहे. खडे मसाले वगैरे टाकलेत ना त्याचा स्मेल हा हा अप्रतिम. Sunday special. आमची मुलं काय नॉनव्हेज खात नाही आणि नॉनव्हेज आज बनणार नाही. काल एकादशी होती, आज द्वादशी आहे, तर बनणार पण नाही असं पण. हिंग, छान तेल सुटेपर्यंत थोडं थोडं तेल सुटायला लागलं. पनीर मसाला थोडा ॲड करणार आहे. आमच्या गुड्डाचे एकदम फेवरेट पनीर ग्रेव्ही. हा हा हा, मसालेदार, लज्जतदार, तिखट, हॉटी, खायला केवढे मजा येते त्याला ते पनीर बनते ते बघून. हा हा हा. तर पहिलं पाणी टाकून घेते. जास्त बॉईल झालं छान की मीठ टाकायचं, पनीर टाकायचं, नंतर कसुरी मेथी टाकायची, पण माझ्याकडे संपली. मीठ टाकून घेते थोडंसं, आता उकळी येते ना, म्हणजे पनीरला चांगलं मीठ लागेल. माझा किचन थोडासा मेसी आहे आणि माझ्याकडून मेसी होतो, पण नंतर तो क्लीन होणार आहे. पाऊस आतमध्ये येतो पूर्ण, पण एवढा मोठा नाही, एकदम बारीक बारीक सुरू आहे त्याच्यामुळे. आता छान असे उकळी आले. जास्त तामझाम न करता मस्त सिंपल आणि साधं. तुम्ही जेवढं हेल्दी जेवण खाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण आज बाहेर होईल तेवढं घरातलं जेवण खायचं ट्राय करा.
त्याच्यावर कसुरी मेथी असते तर हा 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 काय छान एकदम स्वाद आला असता, पण काय करणार, माझी कसुरी मेथी संपली. आणि आता पार्ट्या सार्ट्या मित्रांच्या बड्डेच्या झालेल्या आहेत, ह्यांना आता मी नाश्ता पण नाही दिले आणि झोपून राहिलेले. जी उशिरा झोपतील त्यांना नाश्ता नाही. आणि बघा किती अजून आळस गेलेला नाही. आळस माणसाचा दुश्मन असतो.
हा, संडेला पण, संडेला पण.
उठ, चल जेवायला. संडेला पण. Is ready. मस्त ताट रेडी केलंय. Happy Sunday. खुशी केवढी झलकते वावा, एवढी भूक लागली.
हा, लय भूक लागली.
आता बघा एका मिनिटात first paneer laptop, paneer mobile, paneer मोबाईलची मजा घेताना बघा सगळे कसे आहेत. ऑलवेज सगळ्यांच्या घरात येत होतं.